एके दिवशी जेव्हा मी कॉलेजमधून घरी परतत होते तेव्हा अचानक सुनसान रस्त्यावरून काही मुलांनी मला पळवून नेलं आणि माझ्यावर जबरदस्ती केली आणि मला पुन्हा त्याच ठिकाणी आणून सोडून दिले. मी कशी तरी स्वतःला सावरत रडत रडत घरी पोहोचले, परंतु घरात ही गोष्ट मी कोणालाही सांगितले नाही. मग त्या घटनेच्या एका महिन्यानंतरच माझं लग्न झालं. लग्नाच्या पहिल्या रात्री मी खूपच घाबरले होते. जेव्हा माझा नवरा खोलीत आला आणि त्याने माझ्या डोक्यावरील पदर बाजूला केला तेव्हा तर माझे भानच हरपले. आज माझे लग्न होते आणि मी वधू म्हणून खोलीत बेडवर बसले होते. त्यावेळी माझं हृदय भीतीने जोरजोरात धडधडत होतं. माझा साखरपुडा झाल्याच्या काही दिवसानंतरच माझ्यासोबत ती घटना घडली होती. त्या दिवसापासून तर आज लग्नापर्यंत मी प्रत्येक दिवस रात्र याच भीतीने काढले होते की जर माझ्या नवऱ्याला माझी वास्तविकता समजली तर काय होईल. माझ्यासोबत घडलेल्या त्या घटनेबाबत मी माझ्या नवऱ्याला तर सोडाच, माझ्या घरच्यांना देखील सांगितलं नव्हतं. मी या सर्व गोष्टींचा विचारच करत होते की तितक्यातच दरवाजा उघडण्याचा आवाज आला आणि माझे मन भीतीने थरथरू लागले. माझा नवरा हळूच माझ्या जवळ येऊन बसला आणि त्याने माझ्या डोक्यावरील पदर बाजूला केला. त्यावेळी इतर नव्या नवरीप्रमाणे लाजण्याचं सोडून मी तर भीतीने थरथरत होते. माझा नवरा माझी खूप स्तुती करत होता, तर एकीकडे माझं डोकं भीतीने अगदी सुन्न झालं होतं. खरं तर लग्नाआधी मी माझ्या नवऱ्याला कधीच भेटले नव्हते. फक्त लग्नाच्या एका महिन्या पहिले साखरपुड्याच्या वेळेस मी माझ्या नवऱ्याची एक झलक बघितली होती. इतर मुलींप्रमाणे लग्नाबद्दल माझी देखील खूप काही स्वप्न होती. साखरपुड्याच्या वेळेस माझ्या मैत्रिणी जेव्हा माझी थट्टा मस्करी करत होते तेव्हा मीही लाजत होते. तसंच आज देखील लग्नाच्या पहिल्या रात्री जेव्हा माझा नवरा माझी एवढी स्तुती करत होता तेव्हा त्याचं प्रेम बघून मला लाजायला हवं होतं. परंतु साखरपुड्यानंतर माझ्यासोबत घडलेला तो प्रसंग आठवून माझं शरीर तर भीतीने थरथरत होतं. माझं माझ्या नवऱ्याच्या बोलण्याकडे अजिबातच लक्ष नव्हतं. त्यावेळी माझ्या डोक्यात फक्त एकच विचार चालू होता की जर माझ्या नवऱ्याला माझी हकीकत कळली तर काय होणार. माझ्यासोबत घडलेल्या त्या भयानक घटनेमुळे मला माझे आयुष्य नकोसं झालं होतं. मला तर जगण्याची आता इच्छाही राहिली नव्हती. असेच रडत दिवस पुढे ढकलत मी आज इथपर्यंत पोहोचले होते. माझा नवरा माझ्यासोबत खूप प्रेमाने बोलत होता. तो माझ्याकडे एकटक नजरेने बघत होता. त्याची ती नजर पाहून मी खूपच घाबरले होते. मला सारखं असंच वाटत होतं की कदाचित मी याच्यापासून जे लपवण्याचा प्रयत्न करत आहे ते सर्व सत्य याला समजलं आहे.
पण काही वेळाने माझ्या नवऱ्याने जे सांगितलं ते ऐकून तर मी खूप हैराण झाले होते. तो म्हणू लागला की मी खूप थकलो आहे आणि मला असं वाटतंय की तू देखील खूप थकली आहेस, त्यामुळे तुझे कपडे बदल आणि झोपून जा. असं बोलून तो झोपून गेला आणि मी तिथेच बसून त्याच्याकडे बघत राहिले. विचार करत होते की हा कसला नवरा आहे ज्याने लग्नाच्या पहिल्या रात्री मला स्पर्श देखील केला नाही. आणि त्याच्या या वागण्यामुळे माझ्या मनात एक वेगळीच भीती निर्माण झाली होती. मग मी पण कपडे बदलले आणि बेडवर झोपून गेले. परंतु माझ्या डोक्यात एकच विचार फिरत होता की लग्नाची पहिली रात्र असून माझ्या नवऱ्याने मला स्पर्श देखील केला नाही आणि सरळ झोपून गेला. पूर्ण रात्र मी हाच विचार करत होते आणि याच विचाराने मला झोपसुद्धा येत नव्हती. दुसऱ्या दिवशी आमच्या लग्नानंतरचे बाकीचे विधी पार पाडण्यात आले. त्यावेळी मनातून दुःखी असूनही चेहऱ्यावर खोटं खोटं का होईना हसू आणून मी सर्वांसमोर उभी होते. तिथे उपस्थित असलेल्या सर्वांनी माझी खूप स्तुती केली, कारण मी दिसायला खूप सुंदर होते आणि त्यात लग्नाच्या त्या साज शृंगाराने माझ्या सौंदर्यात आणखीनच भर आणली होती. मला असं वाटत होतं की माझं हे सौंदर्य पाहून माझा नवरा आज रात्री नक्कीच माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केल्याशिवाय राहूच शकणार नाही. खरं तर माझ्यासोबत घडलेल्या त्या घटनेमुळे मी खूप घाबरलेली होते, पण माझी अशी देखील इच्छा होती की लग्नानंतर प्रत्येक मुलगी ज्या प्रेमाची आतुरतेने वाट पाहत असते ते प्रेम माझ्या नवऱ्याने मला द्यावं. त्या रात्री मला जास्त वेळ माझ्या नवऱ्याची वाट पाहावी लागली नाही. माझा नवरा लगेचच रूममध्ये आला आणि त्या रात्री त्याचा मूडही चांगला होता. खरं तर मी मनातून घाबरलेली तर होतेच, पण तरी देखील मी त्या प्रेमाचा स्वीकार करण्यासाठी तयार होते. पण त्या रात्री सुद्धा माझ्या नवऱ्याने इकडतिकडच्या गप्पा मारल्या आणि मग मला झोपायला सांगून स्वतः झोपून गेला. माझ्या नवऱ्याचं हे वागणं पाहून मी खूपच हैराण झाले होते. त्यावेळी मला प्रश्न पडला की माझ्यामध्ये इतकी पण कशिश नव्हती का की माझा नवरा माझ्याकडे आकर्षित होईल. माझ्या नवऱ्याचं हे वागणं पाहून मला खूप वाईट वाटलं होतं. माझ्या नवऱ्याला माझं खरं सत्य समजलं तर काय होईल या विचाराने मी आधीच खूप घाबरलेले होते आणि त्यात माझ्या नवऱ्याच्या या अशा वागण्यामुळे माझ्या मनाची अवस्था खूपच वाईट झाली होती. खरं तर माझा नवरा स्वभावाने खूप चांगला होता. तो माझ्याशी खूप प्रेमाने वागायचा, परंतु त्याची एकच गोष्ट मला खूप सतावत होती, ती म्हणजे आता आमच्या लग्नाला महिना होण्यात आला होता, तरी देखील अजूनसुद्धा त्याने माझ्याशी कोणतेही संबंध ठेवले नव्हते. रोज रात्री तो माझ्यासोबत इकडतिकडच्या गप्पा गोष्टी करायचा आणि मग मला झोपायला सांगून स्वतःही झोपून जायचा. त्याच्या अशा वागण्यामुळे माझ्या मनात नको नको ते विचार येऊ लागले होते. रात्री झोपेत मला माझ्यासोबत घडलेले वाईट प्रसंगाचे चित्र विचित्र स्वप्न पडायचे आणि त्यामुळे मी झोपेतून दचकून उठायची.
दिवसेंदिवस माझी अवस्था खूपच वाईट होत चालली होती. आता हळूहळू आमच्या लग्नाला तीन महिने उलटून गेले होते आणि आता माझ्या शरीरात अचानक बदल घडू लागले. मला हे सर्व घडायच्या आधीच माझ्या नवऱ्यासोबत संबंध निर्माण करायचे होते, परंतु तसं काहीच झालं नाही. आता माझी खरी हकीकत जगासमोर उघड होणार होती आणि हाच विचार करून करून मी सतत डिप्रेशनमध्ये राहायचे. त्यामुळे एके दिवशी अचानक माझी तब्येत खूपच बिघडली. तेव्हा माझा नवरा मला लगेचच डॉक्टरांकडे घेऊन गेला. डॉक्टरांकडे गेल्यावर डॉक्टरांनी माझी तपासणी केली आणि मग डॉक्टरांनी तेच सांगितलं ज्याची मला भीती होती. डॉक्टरांनी सांगितलं की मी आई होणार आहे आणि मला आता तिसरा महिना सुरू झाला आहे. हे ऐकून मी माझ्या नवऱ्याच्या नजरेला नजर देण्याच्या लायकीची राहिले नव्हते. मी शर्मेने मान खाली करून तिथेच बसले होते. मला वाटलं की आता माझं सगळं काही संपलं. माझा नवरा तर आता माझं तोंड देखील बघणं पसंत करणार नाही. तो मला नक्कीच घटस्फोट देईल, कारण की त्याच्या जागी कोणीही असलं असतं तर त्याने तेच केलं असतं. मला तिथेच बसून स्वतःच्या नशिबावर जोरजोरात रडावंसं वाटत होतं, पण मी तेही करू शकत नव्हते. डॉक्टरांनी माझ्या नवऱ्याला सांगितलं की जास्त टेन्शन घेतल्यामुळे तुमच्या बायकोची अवस्था खूप वाईट झाली आहे, तिला खूप अशक्तपणा आला आहे, त्यामुळे तिला जरा पौष्टिक आहार द्या आणि यासोबतच तिला एक चांगलं वातावरण देखील मिळालं पाहिजे. त्यावेळी डॉक्टर जे सांगत होते ते सर्व माझा नवरा अगदी शांतपणे ऐकत होता. माझ्या नवऱ्याला हे माहीत नव्हतं की माझ्या पोटात वाढणारं हे बाळ कोणाचं आहे. त्यावेळी माझ्यासोबत घडलेला तो भयानक प्रसंग माझ्या डोळ्यांसमोरून फिरू लागला. लग्नाच्या तीन महिन्यापूर्वीची घटना होती. एके दिवशी जेव्हा मी माझ्या कॉलेजवरून घरी परत येत होते तेव्हा काही मुलांनी मला पळवून नेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी मला एका सुनसान जागेवर नेलं, जिथे माझ्या आरडाओरडा करण्याचाही काही फायदा नव्हता, कारण तिथे माझा आवाज ऐकून मला मदत करणारं कोणीही नव्हतं. मी त्या मुलांपुढे हात जोडून माझ्या इज्जतीची भीक मागत होते, परंतु त्या निर्दयी मुलांना माझ्यावर दया आली नाही. माझ्या रडण्याचा, ओरडण्याचा त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही. जास्त आरडाओरडा करू नये म्हणून त्यांनी माझं तोंड दाबलं होतं. त्यावेळी मला फक्त एवढं दिसत होतं की एक मुलगा माझ्यावर जबरदस्ती करत होता, ज्याने त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचा लोगो असलेला ग्रीन कलरचा रुमाल बांधलेला होता आणि त्याच्या शर्टवर एक वेगळ्याच प्रकारचं चित्र होतं आणि हे पुरावे त्यांना शोधण्यासाठी पुरेसे नव्हते. त्यावेळी मला असं वाटत होतं की मी कुठेतरी जाऊन माझा जीव द्यावा. मी अक्षरशः बेशुद्ध झाले होते. मला काहीच समजत नव्हतं. थोड्या वेळाने त्या मुलांनी मला पुन्हा तिथेच नेऊन सोडलं जिथून त्यांनी मला पळवून नेलं होतं. मग मी स्वतःला कसंबसं सावरत रडत रडत माझ्या घरी पोहोचले. घरी पोहोचल्यावर घरामध्ये माझ्या लहान बहिणीशिवाय कोणीच नव्हतं.
मी माझ्या रूममध्ये गेले आणि जोरजोरात रडू लागले. त्यानंतर रोज रात्री मी तो प्रसंग आठवून झोपेतून घाबरून जागी व्हायचे. असेच रडत घाबरत मी अनेक रात्री काढल्या होत्या. परंतु माझ्यासोबत जे काही घडलं ते सगळं कोणाला सांगण्याची हिंमत माझ्यात नव्हती. जवळजवळ एक आठवडा माझ्या अंगात ताप होता आणि त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरील पूर्ण तेजच निघून गेलं होतं. त्या घटनेआधीच माझा साखरपुडा झाला होता. हळूहळू त्या वाईट काळातून सावरण्याचा मी प्रयत्न करत होते. मी घरातल्यांपासून ही गोष्ट लपवूनच ठेवली होती आणि स्वतःला कसंबसं सावरलं होतं. परंतु काही काळानंतर मला माझ्या तब्येतीमध्ये फरक जाणवू लागला. कधी कधी मला चक्कर यायची तर कधी उलटीसारखं देखील व्हायचं आणि त्यामुळे मी पुन्हा घाबरले. मला असं वाटलं की माझ्यासोबत जो प्रसंग घडला आहे त्यामुळे तर हे सर्व होत नसेल ना. याच भीतीने एके दिवशी मी कुणालाही न सांगता कॉलेज सुटल्यावर डॉक्टरांकडे गेले आणि तपासणी करून घेतली. त्यावेळी मी देवाकडे एकच प्रार्थना करत होते की जो मी विचार करत आहे तसं काहीही नसावं. पण कदाचित देवाला हे सर्व मान्य नव्हतं, कारण ज्याची मला भीती होती तेच घडलं. मी गरोदर होते. ते ऐकून मी जोरजोरात रडू लागले. मी देवाजवळ तक्रार करू लागले की मी असं कोणाचं काय वाईट केलं आहे की हे सगळं माझ्या बाबतीत घडलं. आता मी कुठे जाणार आणि या सर्वांसाठी कोणाला जबाबदार ठरवणार? माझ्यासोबत घडलेल्या त्या घटनेचा कोणी साक्षीदारही नव्हता आणि मला माहीत होतं की जर याविषयी मी कोणाला काही सांगितलं तर सर्वांनी मलाच गुन्हेगार ठरवलं असतं, कारण काहीही झालं तरी या समाजात दोषी फक्त स्त्रीलाच ठरवलं जातं. घरी येऊन मी आता शांत शांत राहू लागले होते. माझ्या घरात माझे आई वडील होते आणि एक लहान बहीण होती. तिला अजूनही तेवढी समज नव्हती आणि मग त्यातच माझ्या लग्नाबद्दल चर्चा होऊ लागली. त्यामुळे मी अजूनच घाबरले. मी विचार केला, जर माझ्या भावी नवऱ्याला हे सर्व सत्य समजलं तर तो मला कधीच स्वीकारणार नाही. मग या सर्वातून मी एक मार्ग असा काढला की लग्न झाल्यानंतर काही दिवसातच मी सांगेन की मी गरोदर आहे आणि मग डिलेवरी झाल्यानंतर सांगेन की माझी सात महिन्यांची असामायिक डिलेवरी झाली आहे आणि मग हा सगळा विषय तिथेच संपेल. परंतु इथे देखील माझ्या नशिबाने माझा घात केला, कारण माझा हा नवरा माझ्यासोबत इतक्या प्रेमाने बोलायचा, माझी एवढी काळजी घ्यायचा, पण त्याने आजपर्यंत माझ्यासोबत कोणतेही संबंध ठेवले नव्हते आणि आता डॉक्टरांनी सर्व हकीकत सांगितली होती. मला माहीत होतं की आता घरी गेल्यावर माझा नवरा माझ्यावर चारित्र्यहीन असल्याचा आरोप लावून मला घटस्फोट देणार.
गेल्या तीन चार महिन्यात माझ्या मनाची अवस्था इतकी वाईट झाली होती की त्या घटस्फोटासाठी, लोकांचं ते वाईट साईड बोलणं ऐकण्यासाठी माझं मन तयार झालं होतं. घरी गेल्यानंतर माझा नवरा मला रूममध्ये घेऊन गेला. खरं तर मला माहीत होतं की आता माझा नवरा भांडायला सुरुवात करेल, मला वाईट साईड बोलेल, घरात आदळआपट करेल. परंतु इथे तर सगळं उलटंच घडत होतं. दुपारची संध्याकाळ झाली, संध्याकाळची रात्र झाली, तरी माझ्या नवऱ्याने मला एक प्रश्न देखील विचारला नव्हता. तो मला फक्त आराम करायला सांगत होता. खरं तर मला त्याच्या या वागणुकीवर विश्वासच बसत नव्हता की शेवटी एखादा पुरुष इतका समजूतदार कसा असू शकतो, जो स्वतःच्या बायकोच्या अशा अनैतिक गरोदरपणाला समजून घेत होता. इतकं सगळं होऊनही तो इतका शांत होता, हे कसं शक्य आहे? हा विचार करून करून मी अगदी हैराण झाले होते. परंतु त्याला या वागणुकीचे कारण विचारण्याची माझ्यात हिंमत नव्हती. माझ्या नवऱ्याच्या त्या वागणुकीमुळे, त्या स्वभावामुळे माझ्या मनात त्याच्याबद्दल आदर खूप वाढला होता. जसजसे दिवस जात होते तसतसा माझा नवरा माझी खूप काळजी घेत होता. नवऱ्याच्या त्या वागणुकीला मी त्याचं प्रेम समजत होते. मग गरोदरपणाचे ते काही महिने मी खूप आरामात घालवले आणि मग मी एका गोंडस मुलाला जन्म दिला. खरं तर त्या मुलाच्या नशिबावर मला दया येत होती, ज्याला त्याच्या बापाचं प्रेम मिळू शकत नव्हतं आणि मला देखील त्या मुलाबद्दल फारसं प्रेम नव्हतं. परंतु इथे देखील माझ्या नवऱ्याचं वागणं मला खूपच हैराण करणारं होतं. माझ्या नवऱ्याने त्या मुलाला स्वतःचा मुलगा असल्याप्रमाणे खूप प्रेम दिलं होतं. त्या मुलासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू मी सांगण्याआधी घरामध्ये हजर असायच्या. माझ्या नवऱ्यासाठी तर ते मूल खूप मौल्यवान होतं. तो त्याची प्रत्येक प्रकारे काळजी घ्यायचा. तो जरा जरी रडला ना तरी माझा नवरा खूप कासावीस व्हायचा. तर दुसरीकडे मी त्याची आई असून सुद्धा मला त्याची अजिबात काळजी नव्हती. माझ्या नवऱ्याचं ते वागणं बघून मला तर असं वाटू लागलं होतं की माझ्या नवऱ्यामध्ये माणुसकी खूप जास्त आहे आणि कदाचित त्यामुळेच त्याने आजपर्यंत मला आणि या मुलाला मनापासून प्रेम दिलं होतं, आपुलकी दिली होती. खरं तर माझ्या नवऱ्याची त्या मुलाबद्दल असलेली ती काळजी, ते प्रेम पाहून मी तर खूपच वैतागले होते. जेव्हा कधी मी त्या मुलाला दूध पाजायला नकार द्यायचे किंवा त्याच्यावर चिडचिड करायचे तेव्हा माझा नवरा माझ्यावर नाराज व्हायचा आणि त्या मुलाला घेऊन त्याचे लाड करायचा, त्याला गप्प करायचा. दिवस असेच भराभर जात होते. जसजसा तो मुलगा मोठा होत होता तसतसा माझ्या नवऱ्याचं ते वागणं मला जास्त त्रास देत होतं. त्याच्या त्या उपकाराचं ओझं मला आता नकोसं झालं होतं. म्हणून एके दिवशी मी माझ्या नवऱ्यासोबत भांडण केलं आणि त्याला विचारलं की इतके महिने उलटून गेले तरी या मुलाबद्दल तुम्ही मला एक सुद्धा प्रश्न का विचारला नाही?
तुम्ही मला हे का नाही विचारलं की आपल्यामध्ये तर काही संबंध निर्माण झाले नाही, मग तू गरोदर कशी राहिलीस? हा मुलगा कोणाचा आहे? माझ्या या बोलण्यावर माझा नवरा माझ्याकडे शांत नजरेने एक टक पाहत होता. मी रडत होते, त्यांना विचारत होते की तुम्हाला माझ्या शरीरातील बदल जाणवला नव्हता का? तुम्हाला माझ्यावर संशय आला नव्हता का? त्यावर माझा नवरा म्हणाला की हो, मला संशय आला होता, परंतु तू मला काहीच सांगितलं नाहीस. नवऱ्याचं हे बोलणं ऐकून मी शॉक झाले. मला आता पूर्ण खात्री पटली की माझा नवरा एक संकुचित स्वभावाचा माणूस आहे, कारण त्याला माझ्यावर संशय आला होता तरी देखील त्याने मला एका शब्दाने देखील विचारलं नाही की हे कसं झालं आणि कधी झालं. मग मी त्यांना विचारलं की जर तुम्हाला माझ्यावर संशय आला होता तर मग तुम्ही मला का नाही विचारलं? तेव्हा तो बोलू लागला की मी तुला माझ्याबरोबर काय घडलेलं आहे ते सर्व आता खरं खरं सांगतो. त्याचं ते बोलणं ऐकून मला कळून चुकलं होतं की याच्यासोबत नक्कीच असं काहीतरी घडलं आहे की ज्यामुळे त्याचा स्वभाव हा असा आहे. काहीतरी असं झालं होतं की ज्यामुळे तो असा दबावाखाली राहून संकुचित विचारांचा झाला आहे. मग त्याने मला त्याच्या आईबद्दल अशी गोष्ट सांगितली जे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. माझा नवरा मला सांगू लागला की त्याच्या आईसोबत देखील असंच घडलं होतं जे माझ्यासोबत घडलं होतं. आईने देखील तिच्यासोबत घडलेला तो प्रसंग तिच्या मनामध्ये दाबून ठेवला होता. लग्न होऊन आई या घरात आली. त्यानंतर काही महिन्यानंतर माझ्या वडिलांना आईबद्दल सर्व सत्य समजलं. त्यावेळी माझे वडील आईला खूपच घालून पाडून बोलले. खरं तर या सगळ्यांमध्ये माझ्या आईची देखील काहीच चूक नव्हती. तिच्यासोबत खूप चुकीचं घडलं होतं. आयुष्यभर माझी आई माझ्या वडिलांचे टोमणे ऐकत राहिली. त्यानंतर आईची डिलेव्हरी झाली आणि माझा जन्म झाला. माझ्या वडिलांनी मला घरात ठेवलं, मला शिकवलं, परंतु एक गोष्ट मात्र दिली नाही, ते म्हणजे वडिलांचं प्रेम. कारण मी त्यांचा अंश नव्हतो. माझ्याकडे जगातलं सगळं सुख होतं, परंतु मला माझ्या आई वडिलांचं प्रेम कधीच मिळालं नाही. त्यानंतर माझ्या आईला आणखीन दोन मुलं झाली, परंतु ती त्यांची स्वतःची होती, माझ्या वडिलांची सख्खी मुलं होती. त्यामुळे त्या माझ्या भावंडांना त्यांच्या आई वडिलांचे प्रेम अगदी भरभरून मिळालं. आणि हाच फरक पाहत पाहत मी लहानाचा मोठा झालो होतो. आणि मग याच गोष्टीचा माझ्या मनावर खोलवर परिणाम झाला. माझ्या मनात स्त्रियांबद्दल खूप द्वेष निर्माण होऊ लागला आणि यावरून मी माझ्या आईसोबत खूप वेळा भांडलो होतो. मी आईला विचारायचो की जर लग्नाच्या आधी तुझ्यासोबत काही चुकीचं घडलं होतं तर ते तू लग्नाच्या आधीच वडिलांना का सांगितलं नाहीस?
तुझ्यासोबत हे सगळं असं घडलं असताना तुझ्यासोबत लग्न करायचं की नाही हे ठरवण्याचा अधिकार तू त्यांच्याकडून का हिरावून घेतला होतास? यामध्ये मला माझ्या वडिलांची काहीच चूक दिसत नव्हती, कारण ते त्यांच्या जागी अगदी बरोबर होते. माझ्या आईसोबत हे असं घडलं असताना देखील माझ्या वडिलांनी माझ्या आईला स्वीकारलं होतं. एवढंच नाही तर मला त्यांचं नाव देखील दिलं होतं. मी यामध्ये चूक समजत होतो तर ती फक्त माझ्या आईची. माझ्या नवऱ्याचं हे बोलणं ऐकून माझं अंग पूर्ण थंड पडलं होतं. आत्ता मला समजलं होतं की माझ्या नवऱ्याला माझ्यावर संशय आला होता तरी देखील त्याने मला या बाबतीत का विचारलं नाही. त्यानंतर माझ्या नवऱ्याने मला विचारलं, आता तू मला सांग की तू मला तुझ्यासोबत जे घडलं ते लग्नाच्या आधी का सांगितलं नाहीस? तू देखील या सगळ्यांमध्ये सामील होतीस का की लग्नाच्या आधी तुझे कोणासोबत अनैतिक संबंध होते? नवऱ्याचे हे प्रश्न ऐकून माझ्या डोक्यात एक प्रकारची तिडीक गेली, पण मी शांत राहिले आणि फक्त नाहीमध्ये मान हलवली आणि माझ्या नवऱ्याला समजावून सांगू लागले की यामध्ये माझी काहीच चूक नाही, मी पूर्णपणे निर्दोष आहे. ज्यांनी माझ्यासोबत ते घाणेरडं कृत्य केलं आहे त्या मुलांना मी ओळखत देखील नाही आणि लग्नाच्या आधी माझे कोणत्याच मुलासोबत कसलेच अनैतिक संबंध नव्हते की माझ्या आयुष्यात कोणी मुलगा देखील नव्हता. जर माझ्या मनात मी कोणाला स्थान दिलं असेल तर ते फक्त तुम्हाला दिलं आहे, असं सांगून मी माझ्या नवऱ्याची समजूत काढत होते. माझ्यावर विश्वास बसल्यानंतर माझा नवरा मला म्हणू लागला की जर तुझ्यासोबत चुकीचं घडलं होतं, यामध्ये तुझी काहीच चूक नव्हती, तर मग तू माझ्यापासून हे सर्व का लपवून ठेवलंस? त्यावर मी माझ्या नवऱ्याला म्हणाले की आजकाल छोट्या छोट्या कारणांवरून लोकांची लग्न मोडतात आणि इथे तर माझ्यासोबत खूप मोठा प्रसंग घडला होता ज्याचा माझ्याकडे कोणताच पुरावा नव्हता. मग माझ्यावर असं कोणी विश्वास ठेवला नसता. मला असं वाटलं की यामध्ये गुन्हेगार मलाच ठरवलं जाईल, कोणीही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. जर मला आधीच माहीत असतं की तुम्ही इतक्या मोठ्या मनाचे आहात, तुम्ही मला इतकं समजून घेऊ शकता, तर तुम्हाला मी ही गोष्ट आधीच सांगितली असती. आज मी आणि माझ्या नवऱ्याने दोघांच्या मनात दडलेलं सत्य उघड केलं होतं, त्यामुळे दोघांना देखील खूप बरं वाटत होतं. माझ्या नवऱ्याचा तो स्वभाव, तो समजूतदारपणा पाहून मी पुन्हा एकदा त्याच्या प्रेमात पडले होते. त्यानंतर माझ्या नवऱ्याने माझा हात पकडला आणि मला म्हणू लागला की आता मला तुझं सर्व सत्य समजलं आहे आणि यामध्ये तुझी काही चूक नाही हे देखील मला मान्य आहे. त्यामुळे तू आता स्वतःच्या मनात स्वतःबद्दल कोणतीच अपराधीपणाची भावना ठेवू नकोस, सर्व काही विसरून जा आणि आता आपण आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात करूया. नवऱ्याचं हे बोलणं ऐकून मला खूपच आनंद झाला.
मला असं वाटलं की जणू काही माझा पुनर्जन्म झाला आहे. मी खूप आनंदी होते, परंतु मला हे माहीत नव्हतं की येणाऱ्या काही काळातच माझ्या या आनंदावर विरजण पडेल आणि माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. असेच दिवस भराभर चालले होते. मी माझ्या आयुष्यात खूप खुश होते. माझ्या मनात माझ्या नवऱ्याबद्दल आदर आणि प्रेम दोन्हीही खूप वाढले होते. तो नेहमीच माझी खूप काळजी घ्यायचा, माझ्यावर भरभरून प्रेम करायचा. आणि मग पुन्हा एकदा देवाच्या कृपेने मी गरोदर राहिले आणि यावेळी देखील माझ्या नवऱ्याने पूर्वीप्रमाणेच माझी काळजी घेतली. गरोदरपणाचा हा काळ मी अगदी आनंदात जगत होते, कारण यावेळीचं गरोदरपण हे मला हवं हवंसं वाटत होतं. या गरोदरपणात मला माझा नवरा काहीच काम करू देत नव्हता. त्यांनी एक कामवाली बाई देखील ठेवली होती, जी घरातील सर्व कामे करायची. एके दिवशी माझा नवरा बाहेर गेला होता, तर माझी कामवाली बाई माझ्या मोठ्या मुलाला सांभाळत होती. माझा मुलगा जेव्हा मोठा झाला तेव्हा त्याच्या लहानपणीच्या ज्या काही वस्तू होत्या त्या वस्तू माझ्या नवऱ्याने एका स्टोरूममध्ये ठेवल्या होत्या. मी विचार केला की आता डिलेवरी व्हायला काहीच दिवस बाकी आहे, त्यामुळे बाळासाठी ज्या काही वस्तू लागतील त्या वस्तू मी आधीच स्टोरूममधून काढून घेते, जेणेकरून त्या वस्तू व्यवस्थित साफ करून ठेवता येतील. त्यानंतर मी स्टोरूममध्ये गेले. माझ्या नवऱ्याने एका बॅगमध्ये माझ्या मुलाच्या सर्व वस्तू ठेवल्या होत्या. मी माझ्या कामवाल्या बाईला ती बॅग माझ्या रूममध्ये घेऊन यायला सांगितली. माझी कामवाली बाई ती बॅग माझ्या रूममध्ये घेऊन आली. जेव्हा मी ती बॅग उघडून एक एक सामान बघू लागले तेव्हा मला त्या बॅगमध्ये अशी एक गोष्ट सापडली जी पाहून भीतीने माझा थरकाप उडाला. माझ्या डोक्यावर जणू आभाळच कोसळलं होतं. हे कसं शक्य होऊ शकतं? माझा नवरा तर एक इज्जतदार, चांगल्या संस्काराचा, समजूतदार माणूस होता. मग तो हे सर्व कसे काय करू शकतो? रागाने माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली होती. थोड्या वेळाने जेव्हा माझा नवरा घरी परत आला तेव्हा मी त्या बॅगमध्ये सापडलेला तो शर्ट आणि रुमाल त्याच्या तोंडावर फेकून मारला आणि त्याची कॉलर पकडून त्याला विचारू लागले की हे सर्व काय आहे. तो शर्ट आणि रुमाल पाहून मला समजलं होतं की माझ्यावर जबरदस्ती करणारा तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून माझा नवराच होता. एकाएकी माझ्या मनातील माझ्या नवऱ्याबद्दलचं ते प्रेम, तो आदर सगळं काही संपून गेलं होतं. आता माझ्या मनात नवऱ्याबद्दल फक्त आणि फक्त तिरस्कारच उरला होता. माझा नवरा मला सांगू लागला की मला फक्त तुझी परीक्षा घ्यायची होती. तुझ्यासोबत घडलेला तू मला स्वतःहून सर्व सांगतेस की नाही हे मला बघायचं होतं. त्यामुळे साखरपुडा झाल्यानंतर मी तुझ्यासोबत तशी जबरदस्ती केली. मी विचारू लागले, ही कसली परीक्षा? जर हे सत्य मला कधी समजलंच नसतं तर मी माझं पूर्ण आयुष्य त्या ओझ्याखाली, तुमच्या उपकाराखालीच जगले असते. त्या एका प्रसंगामुळे माझा हा मुलगा स्वतःचा असून सुद्धा त्याला मी कधीच प्रेम दिलं नाही. आता माझ्या मनातून माझा नवरा पूर्णपणे उतरला होता.
मला असं वाटत होतं की ते घर सोडून निघून जावं आणि मी निर्णय घेतला की ते घर सोडून निघून जाणार. परंतु जात असताना माझ्या मुलाने माझे पाय पकडले. या सगळ्यांमध्ये त्याचा काय दोष होता? एका विकृत माणसाच्या बायकोबरोबरच मी त्या मुलाची आई देखील होते. त्यामुळे माझी पावलं तिथेच थांबली. मी जरा शांतपणे विचार केला की माझ्या नवऱ्यासोबत त्याच्या लहानपणी जे काही घडलं होतं त्यामुळेच त्याच्या मनावर हा असा परिणाम झाला होता आणि त्यामुळेच तो असा विचित्र स्वभावाचा बनला होता. यामध्ये त्याची काहीच चूक नव्हती. जर लहानपणी माझ्यासोबत असं काही घडलं असतं तर कदाचित मी देखील त्याच्यासारखीच झाले असते. मी माझ्या त्या मोठ्या मुलाकडे आणि माझ्या पोटात वाढणाऱ्या बाळाकडे बघून त्या घरातच राहण्याचा निर्णय घेतला. परंतु दुसरीकडे आता माझ्या मनात माझ्या नवऱ्याबद्दल काहीच प्रेम शिल्लक राहिलं नव्हतं, कारण काहीही झालं तरी त्याने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. माझ्यासोबत घडलेल्या त्या घटनेचा माझ्या मनावर काय परिणाम घडला होता, माझी काय अवस्था झाली होती, प्रत्येक दिवस रात्र मी कोणत्या मरण यातना सहन केल्या होत्या हे फक्त माझं मलाच माहीत होतं. ज्याला मी एक देवदूत समजत होते, ज्याच्यावर मी मनापासून प्रेम करत होते, खरं तर त्याच माणसाने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. हे मी कोणत्याही परिस्थितीत विसरू शकत नाही. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.